आमच्यापैकी इतरांना कोणाला ते जा प्रश्नच नव्हता ना आणि अचानक अशी काही तिकडे तुझे होणार हे कोणाला माहिती होत आणि मग असं काही करायचं असेल ते इकडचे जसे सात घ्या मानतील तसे इकडचे दोन चार पाच माणसं काय घ्यायला पाहिजे आणि मग बोलायला पाहिजे असं प्रत्येक जण जे आहे ना आपापल्या पद्धतीनं माहिती सांगतोय त्याला पुरावा काय काय माहीत नाही आम्हाला एवढं माहिती होतं की तिथे काही कृषी प्रदर्शन होतं आणि ते फार मोठ्या प्रमाणावर असतं बारामतीमध्ये आणि त्यावेळेला ही सगळी मंडळी तिथे एकत्रित आली होती आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका वगैरे आहेत त्या एकत्रित लढाव्या अशा प्रकारचं ठरलेलं होतं ते आम्हाला अजितदा सांगितलेलं होतं मला आठवतं त्या पलीकडे काही नाही आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असं काही असं मला नक्कीच शेअर केलं असं मला सांगितलं पण शरद पवार त्याच्यावर असं म्हणते की जे त्या बैठकीलाच नव्हते म्हणजे मुख्यमंत्र्यांना समोरून म्हणाले या बैठकीला जे लोक नव्हते त्यांना काय माहिती की नेमकं काय झालं ठीक आहे परंतु जर तुम्ही तिथे मला सांगितलं पण कृषी प्रदर्शनासाठी ताँग आलेली ही सगळी मंडळी होती आणि इथून फक्त अजित दादा होते ते बारामतीचे असल्यामुळे त्यामुळे आमच्यापैकी इतरांना कोणाला ते जाण्याचा प्रश्नच नव्हता ना आणि अचानक अशी काहीतरी तिकडे मिटिंग होणार हे कोणाला माहिती होत आणि मग असं काही घालायचं असेल तर तिकडचे जसे सात आठ दहा माणसं तसे इकडचे दोन चार पाच माणसं बसून एकत्रित येतो काय तो निर्णय घ्यायला पाहिजे आहे आणि मग आपण बोलायला पाहिजे असं काही असो परंतु मला असं वाटतं की आता हा विषय जो आहे आता उपमुख्यमंत्रीपदी जे आहेत सुनेत्राबाई बसलेले आहेत राज्यात उपमुख्य एक राज्याचे जे काही प्रमुख जे राज्य करते त्यापैकी ते एक आहे आता त्या इतरांशी चर्चा करून काय निर्णय घेतील ना एवढा आपण जो सगळं बोलण्याचं काही कारण आहे असं काही मला काय वाटत नाही तो मर्जीवरच होणार होता ना आणखीन काहीतरी करणार होते काय होणार मर्जीवर तर काय असेल मर्जीवर काय करायचं आणि ते दोन्ही जर संमती झाली आणि एक लक्षात घ्या की आम्ही सगळे जे आहेत बी जे पीमध्ये बी जे पी प्रणित सरकारमध्ये त्यामुळे एन डी एमध्येच होता आता याचं काय करायचं मग काही वेळेला वर्तमानपत्र येत आमचा सं संबंध नाही आम्ही एम डी एमध्ये जाणार नाही वगैरे वगैरे मग आम्ही सरकारमध्ये बाहेर पडायचं असं काही ठरलं होतं का उलटसुलट अशा प्रकारचे मला असं वाटतं की बातम्या येऊ नये चर्चा होऊ नये शांततेनं जे आहे शांत राहावं काही दिवस जाऊ द्यावं आणि मग जी काही चर्चा करायची आहे ती चर्चा करावी आणि चर्चा करत असताना साहजिकच आहे ज्या सरकारमध्ये ज्या मुख्यमंत्र्यांच्या विश्वासात घ्यावंच लागेल स्वतः मुख्यमंत्री म्हणाले साहेब अजितदादा होते तोपर्यंत शरद पवार पक्षामधनं कोणी विलिनीकरणासंदर्भात बोलत नव्हतं त्यांच्या निधनानंतर जवळपास सर्वच नेते विलिनीकरण होणार काही दिवसामध्ये अशी चर्चा सुरू झाली अगदी चौदा तारखेची वेळ सुद्धा काढलेली होती चौदा तारखेला अधिकृत घोषणा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य मला काही कल्पना नाही प्रत्येकजण आपल्या मताने काही काही बोलतोय काय आता मी तर फार पूर्वीच म्हणालो जर था। ठाकरे एकत्र येऊ शकतात तर पवार काय एकत्र येऊ शकतात तो काय शर्ती कुठली परिस्थिती काय परिस्थिती तिथे ठाकरे यांना काही बंधनं नाही तिथे थोडंसं जे आहे ते बी जे पी आणि शिंदेबरोबर जात असताना त्यांचं काय म्हणणं हे ऐकावंच लागेल ना, ना।, ना।, ना आम्हाला जितेंद्र पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्षपदी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सुमित्रा पवारच अध्यक्ष असतील असं अमोल मिटकरींनी स्पष्ट सांगितले की त्याच अध्यक्ष होतील काय हरकत नाही म्हणजे आमचं काही उद्या सगळी जे आहेत असं आहे ना की त्याची सुद्धा एक मोठच ऑपरॅलिटी म्हणजे एक तर फॉर्मॅलिटी आहे सर्व प्रांताचे जे प्रांताध्यक्ष आहेत देशातील आणि महाराष्ट्रातील एकत्र येऊन त्याचा निर्णय तो घ्या तो घेऊ